पाठ्यपुस्तकांमधल्या चुकीच्या इतिहासावर बंदी आणा, तीच संभाजी महाराजांना खरी मानवंदना असेल. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्तानं Amol Mitkari हे वक्तव्य केलंय. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना तीच खरी मानवंदना असल्याचं आता Amol Mitkari यांनी म्हटलं. इतिहासातील चुकीच्या गोष्टी काढून टाकाव्या असं यावेळी Amol Mitkari वक्तव्य केलंय. पाठ्यपुस्तकांमधल्या चुकीच्या इतिहासावर बंदी आणा. तर पाठ्यपुस्तकांसंदर्भात आता पुन्हा एकदा इतिहासावरती Amol Mitkari वक्तव्य केल्याचं पाहायला मिळतंय.
रक्षक शंभूराजांना आठवण करण्याचा आजचा दिवस असतो. वडू तुळापूर या ठिकाणी आज सकाळीच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी त्या ठिकाणी जाऊन समाधीस्थळी दर्शन घेतलं. वडू तुळापूरचा विकास आराखडा पण आता मोठ्या प्रमाणात तयार व्हायला महायुतीच्या सरकारने हालचाली चालवलेल्या आहेत. मात्र संभाजी महाराजांच्या बाबतीत जे काही चुकीचा इतिहास आजही पाठ्यपुस्तकांमधून काही दिसतोय, काही साहित्यामध्ये दिसतोय, यावर बंदी आणली तर मला असं वाटतं खऱ्या अर्थानं बलिदान दिवसाला त्यांना मानवंदना देण्यासारखं होईल.